नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजे. मित्रांनो, आपल्याला कुक्कुटपालन करताना लोन घेऊन कुक्कुटपालन केलं पाहिजे का, तर ह्याबद्दल आज पूर्ण अशी चर्चा होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, कसं आहे की कुक्कुटपालन करताना भरपूर आपला खर्च होत असतो. म्हणजे आपल्याला शेड बांधायचा असतो, कंपाऊंड करायचं असतं, मुक्त संचारमध्ये प्रॉपर अशा जागा करायच्या लागतात. त्याचबरोबर पिल्लांसाठी ब्रूडिंग, खाद्याची भांडी, त्याच्याबरोबर खाद्याचं नियोजन आणि भरपूर असा खर्च आपला होत असतो. जर तुम्ही तुमच्याकडे जास्त पैसे नसतील, तुम्ही कमी बजेटमध्ये तुम्ही करू शकता कुक्कुटपालन. पण जर तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही काय करताय की लोन घेताय. आणि कोंबड्यांचा व्यवसाय असा आहे की तुमचा कधी बंद होऊ शकतो हे तुम्हाला माहीत नाही पडत. कारण तुम्हाला बऱ्याच गोष्टी असतात की तुम्हाला माहिती नाही कुक्कुटपालनाबद्दल. कारण खाद्याचं ताळमेळ लागणं खूप असं गरजेचं आहे. तुम्ही लाखोचे शेड तर बांधताय, सगळ्या गोष्टी करताय, पिल्लंही तुम्ही खरेदी करताय, पण जसे जशी पिल्लं मोठी होत आहेत तर तेव्हा तुम्हाला काय होतं आहे की तुम्हाला खाद्यावरचा खर्च खूप असा वाढत जातो आणि या अशा वेळेस तुम्हाला पैशांची अडचण भासत असते. तर या गोष्टीसाठी काय करायचं मित्रांनो की तुम्ही एक सुरुवातच 200, 500, 1000नी करा, चालेल. पण जर तुमच्याकडे जी काही अमाऊंट असेल त्याच्या 50% तुम्ही खर्च करा आणि बाकीचा जो खर्च आहे तो तुम्ही पिल्लांच्या वाढीसाठी तुम्ही ठेवा, तर तुम्हाला भविष्यामध्ये चांगला फायदा होणार आहे. नाहीतर तुम्ही काय कराल की बँकेमध्ये लोन काढाल, लोन काढलं तर त्याचा इंटरेस्ट लागणार, म्हणजे तुमची इकडे जेवढी कमाई नाही आहे तेवढा तुमचा इंटरेस्ट जाणार आहे. आज एक सांगाल तर 10 लाखाला 10 लाखाचं तुम्ही पर्सनल लोन जरी काढलं तर 12 ते 14% हिशोबाने तुम्ही विचार करा की तुम्हाला किती इंटरेस्ट लागू शकतो. आणि जर तुमच्याकडे प्रॉपर मार्केटिंग नसेल तर तुमचं काय होणार आहे की तुम्हाला मार्केटिंग नसल्यामुळे तुमचा पक्षी विकला जाणार नाही आहे किंवा मग प्रॉपर तुम्हाला वेळच्या वेळी पेमेंट येणार नाही आहे. आणि अशाने काय होईल की तुम्ही भविष्यामध्ये कुक्कुटपालनाला तुम्हाला भरपूर अशा अडचणी येऊ शकतात. आणि अशा वेळेस तुम्हाला लोन जे हप्ते वगैरे आहेत जे तुम्हाला फेडायला खूप असा त्रास होणार आहे. तर ह्यासाठी मित्रांनो कसं आहे की तुम्ही स्टेप बाय स्टेप तुमच्याकडे जेवढी सेव्हिंग असेल त्यानुसार तुम्ही कुक्कुटपालनाला सुरुवात करा. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं होतं की जर तुमच्याकडे तुम्ही आधी व्यवसाय तुमचा जो आहे तो प्रॉपर असा एखाद वर्ष तुम्ही चालवा, तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्केटिंग झाली तुमची, चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती झाली तुमच्या व्यवसायाची म्हणजे कुक्कुटपालनाबद्दलची, त्यानंतर तुम्ही 10 काय 20 लाख लोन काढा, काहीच इश्यू नाही आहे. कारण कसं आहे, तुम्ही सुरुवातीलाच तुम्ही लोन काढताय, तुमच्याकडे 10 लाखाचं लोन केलं की तुम्हाला काय वाटतं भरपूर पैसा आहे आणि तो लगेच कुठेतरी मग जिथे आपल्याला खरी गरज असते 500 कोंबड्यांची, पण आपल्याकडे 10 लाख रुपये असतात, आपण विचार काय करतो की जर जास्त पिल्लं टाकले तर आपल्याला जास्त प्रॉफिट होईल, म्हणून आपण लगेच आपलं जे लोन आहे ते लगेच फेडू. या हिशोबाने तुम्ही लगेच 500, 1000, 2000च्या हिशोबाने तुम्ही काम करायला सुरुवात करताय. जिथे शेडची गरज आहे खरोखर 500 स्क्वेअर फीटची, तिथे तुम्ही हजारोने शेड बांधताय.
आणि जिथे खरोखर 10-20 गुंठ्यामध्ये जी गरज आहे तिथे तुम्ही 1-1 एकरमध्ये काम करायला सुरुवात करताय. तर अशा वेळेस काय होतं की तुम्हाला कुठल्याही पद्धतीची माहिती नसताना तुम्ही कुक्कुटपालनाकडे ह्या नजरेने बघताय की तुम्हाला जास्त पक्षी टाकले तर तुम्हाला जास्त प्रॉफिट होईल आणि तुम्ही लगेच जे काही लोन काढणार आहे ते लगेच तुम्ही एका वर्षामध्ये तुम्ही ते क्लिअर करणार आहे, त्या हिशोबाने तुम्ही विचार करताय. पण तसं प्रॅक्टिकल गोष्टी होत नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही पिल्लं आणताय, पिल्लं आणल्यानंतर एक तर तुम्हाला चुकीच्या पद्धतीने पिल्लं दिली जातात किंवा एक तर तुमच्याकडे तुमच्या चुकीने पिल्लं मेली जातात, कारण तुम्हाला कसलीच माहिती नसते आणि अशाने काय होतं की तुमचा लॉस होतो. मग जर तुम्ही 10 लाखाचं लोन समजा तुम्ही काढले, मग ते तुम्ही कशा पद्धतीने फेडणार आहेत? कारण तुम्हाला रिटर्नमधून तुम्हाला काहीच येणार नाही, कारण तुम्ही जर लाखोचे शेड बांधले ते तसे तसेच राहिले, कंपाऊंड तसे तसंच राहिलं, फक्त तुमच्या ज्या गोष्टी कमवून देणार होत्या त्या कोंबड्याच तुमच्या इथे राहिल्या नाही. तर अशाने काय होणार आहे की तुम्हाला 10 लाख किंवा मग 15 लाखाचा जो EMI आहे तो कुठेतरी तुमचं हे म्हणजे तुम्ही भरू शकत नाही आणि तुम्ही ज्या काही गोष्टी मॉर्गेज ठेवल्या असतील मग ते तुम्हाला सेल कराव्या लागतात, विकाव्या लागतात आणि तुम्हाला ते लोन स्टेप बाय स्टेप भरावं लागतं आणि अशाने तुम्ही डिप्रेशनमध्ये येऊन तुम्ही काही चुकीच्या गोष्टी तुम्ही करत असतात. तर ह्या गोष्टी होऊ नये यासाठी मी हे सांगेन मित्रांनो तुम्हाला की लोन तुम्हाला काढायचं असेल, लोन करून तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल नक्की करा, पण ते कधी, जेव्हा तुम्ही कुक्कुटपालनाला सुरुवात केली, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, तुमच्याकडे चांगली मागणी असेल, तुम्हाला कुक्कुटपालनातल्या बारकाई सगळ्या गोष्टी माहीत पडतील, म्हणजे खाद्याचं नियोजन तुम्हाला बरोबर जमेल, प्रत्येक ऋतुमानानुसार तुमच्याकडे येणारे रोग याबद्दल तुम्हाला प्रॉपर माहिती असणार आहे, पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची, पिल्लांची वाढ कशी होईल ह्या हिशोबाने तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडतील, मार्केटिंग कशी करायची ह्या तुम्हाला गोष्टी माहिती पडतील आणि ह्या सर्व गोष्टी माहिती पडल्या की त्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला जर बिझनेस वाढवायचा असेल तर त्या हिशोबाने तुम्ही वाढवा. लगेच तुम्ही स्टार्टिंगला सुरुवातीलाच तुम्ही लाखोचे शेड बांधायचे, लाखोचं कंपाऊंड करायचं, लाख म्हणजे हजारोने पक्षी भरायचे आणि कुठेतरी लॉस करायचं, तर ह्या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. जर तुम्हाला प्रॉपर जर त्याच्यामध्ये करायचं तर आधी माहिती घ्या. तुमच्या आजूबाजूला जिथे गव्हर्नमेंटच्या शासकीय कुक्कुटपालनाच्या योजना असतात, म्हणजे जिथे तुम्हाला कुक्कुटपालन प्रशिक्षण दिलं जातं, अशा ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घ्या आणि त्यानंतरच कुक्कुटपालनाला तुम्ही सुरुवात करा, नाहीतर तुमचा लॉस हा 100% होणार आहे. आणि लोन कराल तर ते 1 वर्षाने 2 वर्षाने जेव्हा तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी माहिती होतील त्यावेळेस करा. म्हणजे काय आहे की तुमचं नुकसान होणार नाही आहे आणि तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. आणि आपला जो कुक्कुटपालन व्यवसाय आहे मित्रांनो, तर आपल्याला कुठेतरी मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला ह्यासारख्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण बरेच लोक हे स्वप्न बघतात की मी हजारोने टाकल्या तर मला लाखोनी फायदा होणार आहे आणि जर त्या गोष्टी जर त्यांच्या बाबतीत घडल्या नाही तर त्यांना भरपूर असा स्ट्रेस येतो आणि स्ट्रेस आला तर मानसिक संतुलन बिघडतं काही लोकांचं आणि त्याच्यामध्ये काही लोक सुसाईडसुद्धा करतात आणि बऱ्याच गोष्टी ह्या होत असतात. तर मित्रांनो ह्या होऊ नये, आपले फार्म जे आहेत ते बंद पडू नये, आपले लाखोचे शेड त्याच ठिकाणी बंद परिस्थितीमध्ये राहू नये, तर यासाठी माझी सर्वांना तळमळीने माझी विनंती आहे मित्रांनो की जर तुम्ही कुक्कुटपालन करताय, व्यवसायामध्ये येताय आणि व्यवसाय करताय तर खूप चांगली गोष्ट आहे. कारण सध्याच्या कंडिशनला तुम्ही कितीही प्रोडक्शन करा, मांस सांगा, अंडी सांगा, तर ते कमीच आहे आणि खूप अशी मार्केटिंग म्हणजे मार्केटमध्ये भरपूर अशी मागणीसुद्धा आहे. तर तुम्ही ह्या व्यवसायामध्ये येत आहे तर पूर्ण प्लॅनिंग घेऊनच या. एक 5-10 फार्म आधी व्यवस्थित बघा, मार्केटिंगची प्रॉपर असं माहिती घ्या, पक्षामधलं पूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच व्यवसाय सुरू करून त्यानंतरच तुम्ही लोन वगैरे घेऊनच तुम्ही कुक्कुटपालनाला सुरुवात करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.